42 सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शेवट करताना सोलापूर येथे लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची रॅली आयोजित करण्यात आली होती. संपूर्ण एक महिना काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा चंब बांधल्याचे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले. या निवडणुकीच्या प्रचारार्थ प्रणितीताई शिंदे आक्रमक व आघाडीवर असल्याचे जाणवले. पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उत्कृष्टपणे सहभागी झाले होते. शहर उत्तर भाजपाच्या बालेकिल्ल्यातून निघालेल्या रॅली सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. महाविकास आघाडीचे घटक पक्षातील पदाधिकारी यांची उपस्थिती लक्षणीय होती. परंतु रॅलीमध्ये सहभागी असणारे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यांच्या डोक्यावर नमाजची टोपी, चेहऱ्यावर दाढी असणाऱ्यांना रॅलीतून बाजूला हुसकावून लावण्यात येत होते. हे विशेष आमदारकीचे स्वप्न पाहणारा एक पदाधिकारी या मोहिमेत अग्रेसर असल्याचे पाहायला मिळाले. ज्या भाषेत कार्यकर्त्यांचा उद्धार करीत होते, एका जबाबदार चाळीतील मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला सदर रॅलीतून कॅमेरासमोर धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न झाला. ते पाहून मान शरमेने खाली गेली. जो मुस्लिम समाज काँग्रेस पक्षाला आपला जीव की प्राण समजून कायम निष्ठेने पाठीशी उभा आहे, त्याच समाजाच्या पदाधिकाऱ्यांना अशी अपमानास्पद वागणूक मिळाल्याने सोलापूर काँग्रेस पक्षाने ठरवून केलेली ही नवी रणनीती आहे का, असा सवाल विचारत मुस्लिम समाजांमध्ये प्रचंड चर्चेला उधाण आलं आहे. कारण लोकसभेच्या या निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले नाही. शिवाय त्यांना पक्षाच्या कोणत्याही जाहीर सभांमध्ये बोलण्यास संधी दिली नाही. कारण मुस्लिम समाजाचे कार्यकर्त्यांना जवळ केले तर हिंदू समाजाची मते मिळणार नाहीत, अशी समाज आणि कारणं सांगून मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांना दुय्यम वागणूक दिली गेली असल्याचे समजते.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.